Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
दिल्ली पब्लिक स्कूल नेरूळच्या कंत्राटी कामगारांना प्रिन्सिपलच्या चुकीच्या धोरणामुळे उपासमारीची वेळ आली असल्याचे कामगारांनी सांगितलंय. दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये गेली 2 वर्ष 25 कंत्राटी कामगार काम करत होते. यातील 20 कामगार कामगार युनियनशी निगडीत होते. कामगार युनियनमध्ये काम करत असल्याचा ठपका लावत 1 एप्रिलपासून नवीन कंत्राटदार बदलल्यानंतर 1 एप्रिलपासून प्रिन्सिपलने 9 कामगार घरी बसवले असल्याचे कामगारांनी सांगितले. यात काढलेले कामगार सुभाष कांबळे, नीता कांबळे, उज्ज्वला कांबळे, भावना पाटील, शीतल पवार, ज्योती सूर्यवंशी, प्रिया जाधव, संगीता पाटील, अतिश यादव या 9 कंत्राटी कामगारांवर उपासमारीची वेळ आली असल्याने कामगारांनी आपली व्यथा रायगड सम्राटकडे मांडत कामगार कामावर घेण्याची मागणी या प्रसंगी केली आहे.
सर, आम्ही 2 वर्ष झाले इथे DPSमध्ये काम करतो आहे. माझं नाव भावना दिलीप पाटील आहे. आम्ही 2 वर्ष सर्वजण काम करतो आहे आणि इथे आम्ही युनियनमध्ये आलो आहे आणि आम्हाला आता दुसरं कॉन्ट्रॅक्ट आल्यामुळे आम्हाला बाहेर काढलं आहे, कारण आम्ही युनियनमध्ये आहोत म्हणून आम्हाला इथून बाहेर काढण्यात आलं आहे. आणि माझा DPSचा स्टाफ आहे. प्रिन्सिपल सरांनी सांगितलं आहे, जे हे लोकं आहेत त्यांना घ्यायचं नाही. दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टवाल्यांना सुद्धा सांगितलं आहे की ह्या लोकांना बाहेर काढायचं, गेटच्या आतमध्ये घ्यायचं नाही. आम्हाला जो दुसरं कॉन्ट्रॅक्टवाले आले आहेत त्यांनी नाव वगैरे विचारलं, युनिफॉर्म ID सगळं विचारलं, आम्ही सगळं दिलं. आम्हाला कॉल करण्यात पण आला आणि कॉल करूनसुद्धा आम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी टायमावर इथं हजर राहिलो तेव्हा आम्हाला आतमध्ये घेतलं नाही आहे. माझ्यासोबत आता 25 जण होते, त्याच्यामधले आता आम्ही 20 जण युनियनमध्ये होतो. त्याच्यामधले माझ्याबरोबर 9 जण आहेत. युनियनमधून ते बाहेर नाही गेले आहेत, त्यांना युनियनमध्येच राहायचं आहे. युनियनचा आम्हाला सपोर्ट आहे. आणि त्याच्यामधून बाकीचे जे 10 जण आहेत त्यांना तिथून युनियनमधून फोडलं आहे आणि युनियनमधून त्यांना DPSमधून खोटं सांगून की आम्ही पेमेंट वाढवणार, DPSमधून घेणार असं सांगून 100 रुपयाचा बॉन्ड पेपर बनवून त्यांना त्यांच्या साईन घेतले आहेत. आणि जो स्टाफ आहे त्यांना माहितीसुद्धा नाही की आमच्याकडून काय लिहिलं आहे आणि आमच्या साईन घेतल्या आहे. पहिलं त्यांच्याकडून ब्लँक पेपरवर साईन करून घेतली आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रिन्सिपल सरांचा आहे, कारण आम्ही त्यांच्या अगेन्स्ट जातो आहे. आम्ही 2 वर्ष एवढं 10 वर्षाचा टेरेस वगैरे सगळं त्यांना साफ करून दिलं आहे. एवढी सगळी कामं 2 वर्षात करूनसुद्धा ह्या लोकांनी आम्हाला बाहेर काढलं आहे, कारण आम्ही युनियनमध्ये आहोत. आम्हाला सांगितलं गेलं आणि जो माझ्यासोबत स्टाफ आहे त्यांना पण सांगितलं गेलं की तुम्ही आमच्यासोबत या, पण माझा स्टाफ ऐकायला रेडी नाही आहे, कारण त्यांना सांगितलं जात आहे की आतमध्ये या आणि साईन करा. सगळ्यांना कॉल करतायत, विचारतायत, साईन करा. माझा स्टाफ एकही साईन करायला राजी नाही, म्हणून त्यांनासुद्धा गेटच्या बाहेर ठेवलं आहे.
त्याच्यामध्ये लिखाण असं आहे की ते स्टाफलासुद्धा वाचायला दिलं नाही. त्यांच्यामधला स्टाफ बोलतो आहे आम्हाला फसवलं गेलं आहे, आमच्याकडनं साईन घेतल्या आहेत पण आम्हाला वाचाय पहिलं कोऱ्या कागदावर त्या लोकांनी साईन घेतल्या आहेत ह्या लोकांच्या आणि त्याच्यानंतर दुसरा एक 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर बनवून त्याच्यावर त्या लोकांनी साईन घेतल्या आहेत स्टॅम्प बनवून. आणि ते बोलतात आम्हाला त्यांनी वाचायलासुद्धा दिलं नाही काय लिहिलं आहे ते. आता मागणी आमची एवढीच आहे, जिथे आम्ही काम करत होतो तिथे आम्हाला कामाला घ्यावं आणि तिथेच आम्ही काम करायला पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण 2 वर्ष आम्ही जे स्कूल करून क्लीन दिलं आहे तसंच आम्ही इथेच कार्यरत आहोत, तिथेच राहायला पाहिजे. पण प्रिन्सिपल सर आम्हाला आतमध्ये घेत नाही आहे. आमचं इथे DPSमध्ये काम असून, DPS स्कूलमध्ये काम करत असून आम्हाला घरी बोलवलं जातं. माझा स्टाफ घरी कामासाठी क्लिनिंगला बोलवला जातो आणि त्याच्यामध्ये क्लिनिंगला जातो आहे स्टाफ, घरी क्लिनिंग पण करून येतो आहे आणि त्याच्यानंतर त्यांना हेही समजतं आहे हा स्टाफ वेगळ्या कास्टचा आहे, त्याच्यामुळे त्यांना दरवाजातनं बाहेर पाठवलं जात आहे, त्यांच्यावर भरपूर अन्याय केला जातो. आणि प्रिन्सिपल सर कंटिन्यू बोलले ये जातीवाचकवरून त्यांना हिनवलं जात आहे, प्रत्येक वेळेला जातीवाचक बोललं जात आहे, तरी पण माझा स्टाफ सहन करतो आणि तिथे कामाला जातो. का स्टाफला कामाची गरज आहे आणि तिथूनही स्टाफला घराच्या इथून त्यांना कळतं आहे की वेगळ्या कास्टचे आहेत, त्यांना दरवाजातनं बाहेर पाठवलं जात आहे.
मी ज्योती सूर्यवंशी, DPSमध्ये काम करते हाऊसकीपिंगचं. नाही सर, आता युनियनमध्ये होती ना, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला काढण्यात आलेलं आहे आणि 1.5 वर्षापासून मी इथे कामाला आहे. हो सर, आम्हाला घेतलंच पाहिजे त्यांनी, कारण की आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला आम्ही काढणारच नाही आहे. युनियनमध्ये जरी आहात तरी तुम्हीच आमचा जुनावाला स्टाफ आहे, तोच सांगितलेला राहणार आहे. पण नंतर मग दुसऱ्या दिवशी 1 तारखेला आम्हाला सकाळी सांगण्यात आलं की तुमचे नावं आहेत ते क्रॉस, आमच्या नावांसमोर क्रॉस केलेला आहे त्यांनी. तर ते बोलतात की तुम्हाला एंट्री नाही आहे आतमध्ये. आम्ही 7 ते 8 वाजेपर्यंत, 6:45 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत सर उभं होतो आम्ही लोक, तरी आमचे युनियन केलेली आहे त्याच्यामुळे सर. Principal sir.
माझं नाव सुभाष वसंत कांबळे. मी 2 वर्ष इथं काम करत आहे. आम्हाला प्रिन्सिपल सर जरा म्हणजे दाबण्याचा प्रयत्न करतात, कारण आम्ही युनियनमध्ये आवाज उठवला म्हणून, कारण आम्हाला इथं काम करायचं आहे. कारण सर कारण काही नसताना आम्हाला उगाच तरी त्यांनी युनियनमध्ये असल्यामुळं बाहेर काढलं आहे 1 तारखेपासून.